स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आता वेग आलाय. अमरावती जिल्ह्यातील चांदूरबाजार नगर परिषदेवर पुन्हा प्रहारचा झेंडा फडकवण्यासाठी प्रहार पदाधिकारी कार्यकर्ते जोमाने प्रचाराला लागलेत. प्रहारच्या वतीनं चांदूरबाजार नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाकरता मनीषा मनीष नागलिया यांना संधी देण्यात आली आहे. दुसरीकडे भाजप सुद्धा निवडणुकीच्या मैदानात उतरले. मागील काळात याच नगर परिषदेवर प्रहारची सत्ता होती. शहरात विविध विकास कामं हे प्रहारच्या वतीनं करण्यात आली असा दावा केला जातोय. त्यामुळे या निवडणुकीत सुद्धा प्रहार बाजी मारेल याच ताकदीनं नगरसेवक पदाचे उमेदवार व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी शहरात गल्लोगल्ली जाऊन मतदारांचा आशीर्वाद घेत जोमानं प्रचार सुरू झालाय. प्रहारच्या उमेदवारांचा उत्साह व मतदारांचा भरपूर प्रतिसाद दिसतोय. त्यामुळे आता चांदूर बाजार नगरपालिकेवर कोणाची सत्ता येणार हे मात्र मतदारच ठरवणार आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आता वेग आलेला आहे. आपण पाहत असाल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषद, नगरपंचायतीच्या निवडणुकीसंदर्भात विविध पक्षांच्या वतीने प्रचार अ, सुरू आहे. आपण आहोत चांदूरबाजार, अमरावती जिल्ह्याच्या चांदूरबाजार शहरामध्ये. या ठिकाणी अ, प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने या ठिकाणी निवडणूक लढवली जात आहे. आपल्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. काय सांगाल, तुम्ही निवडणूक लढत आहे, नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढत आहे, कोणत्या मुद्द्याला घेऊन तुम्ही ही निवडणूक लढत आहात?
जे मागं मा मागच्या वेळेस जे कामं राहिलेले आहे अर्धवट, ते सगळे कामं मी पूर्ण करण्याची पूर्ण कोशिश करणार आहे आणि करणारच आहे. मी सर्व जनतेसाठी वचनबद्ध आहे. जे पाणी पुरवठ्याचा कार्यक्रम आहे, पाणी पुरवठा आहे, एक दिवस न एक दिन में जो नल आता है, जो रोज डेली देने का काम करूँगी और जो नाली रास्ता वगैरह जो है वो पूरा करने का काम करूँगी और जो घरकुल का अर्धवट काम रह गया है वो पूरा करने का ज़रूर ज़रूर पूरी कोशिश करूँगी.
मुद्दा हा काय, पाच वर्षामध्ये सुद्धा आपण प्रहार जनशक्ती पक्षाच्या या ठिकाणी अध्यक्ष होता, तुमची सत्ता होती, कोणती अशी विकास कामे केलेली?
एक आ, विकास कामे केली. काय झालं, एक विकास कामे तर आमच्या काळात भरपूर झालीत. आम्ही इथे जवळपास साडेसातशे घरकुल उपलब्ध करून दिले, परंतु त्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा राहिला होता की काही सरकारी जागेवर जे अ, ज्यांची घरे आहेत ते घरे त्या ते जागा त्यांच्या नावानं नसल्यामुळे जमिनीचा पट्टा वाटप करून त्यांच्या नावे त्यांच्या नावे आम्ही घरकुल त्यांना घरकुल उपलब्ध करून देण्याचं एक सगळ्यात मोठं आम्हाला एक काम करायचं आहे, ते आता आम्ही येणाऱ्या काळात करणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त एक अतिरिक्त पाणी पुरवठा काय होतं की आमच्या गावामध्ये दर तीन दिवसांना पाणी पुरवठा होतो, तर ते खूप मोठी समस्या आमच्या लोकांकरिता होती. तर माननीय बच्चूभाऊंनी ते एक वीस कोटीची योजना कार्यान्वित केलेली आहे, इथे त्याचं काम चालू आहे, त्यामुळं आम्हाला रोज पाणी उपलब्ध होईल हे एक ते लवकरात लवकर आम्हाला करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे सांडपाण्याची एक जे समस्या आहे, ज्याच्यामुळं डास वगैरे ह्या सगळ्या समस्या होतात, त्याकरिता आम्ही एक अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमची आम्ही एक तयार केली होती योजना, परंतु ती आता सत्ता नसल्यामुळं ती रखडली, तर त्यांना पुल त्याला पुन्हा वेग देऊन ती पण योजना आम्ही पुन्हा नव्याने तयार करून आज ते पूर्ण गावाकरता अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमचा एक आम्ही प्लान तयार करत आहोत.
आपल्या विरोधात बलाढ्य उमेदवार आहे, म्हणजे सत्ताधारी पक्षातील आमदार आहे, तर भाजपचा उमेदवार या ठिकाणी आहे. काय वाटते, कशा प्रकारे ही निवडणूक?
नाही, बलाढ्य उमेदवार तुम्ही म्हणाल ठीक आहे, ते धनशक्तीने बलाढ्य असू शकतील, परंतु जे कामाचा वेग म्हणा किंवा प्र जनतेप्रती आपण काय देणे लागतो, ह्या ज्या भावना आहेत ह्या त्यांच्यामध्ये नाही आहेत. ज्या आम्ही प्रत्येक प्रत्येकाशी आम्ही आमचं नाळ जोडून ठेवली आहे, प्रत्येक घरी आम्ही पोहोचलो आहे. त्यामुळं आम्ही जे करतोय ते ते नाही करू शकत. ते वरती धनशक्तीचा उपयोग करून निवडून येण्याचा प्रयत्न करतील, परंतु आमची कर्मशक्ती एवढी मोठी आहे की त्यापुढे ते फिके पडतील.
नक्कीच, तर आपण पाहिलं की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई ही चांदूर बाजारमध्ये आहे. विधानसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणुकीमध्ये कटेंगे तो बटेंगेच्या नारा मुद्द्यावरून ही निवडणूक झाली. आता ह्या नगर च्या निवडणुकीमध्ये हा कुठेतरी मुद्दा गाजणार का?
बटेंगे कटेंगे हा नारा आपण बघितला आणि जातीवर राजकारण करण्यात आलं, परंतु जनताला आता जाग आलेला आहे. जनता समजू शकलेली आहे की आता आपल्याला नगर परिषदमध्ये कसे कसे लोक पाठवायचे आहे आणि नगर परिषदमध्ये असे लोक पाठव पाठवायचे आहे जे खरंच समाजासाठी कार्य करतील, समाजासाठी लढतील आणि समाजाच्या अनुभवासाठी ते स्वतःला वाहून घेतील. आणि या नगर परिषदमध्ये जरी आज बी जे पी म्हणत असेल की संपूर्ण नगर परिषदमध्ये आमचे नगर अध्यक्ष निवडून येतील, म्हणजे कुठेतरी यंत्रणामध्ये त्यांनी गडबड केलेली आहे. जर ते असे डिक्लेअर करत असेल, परंतु आम्ही मीडियाच्या माध्यमातून एकूण सा-, एकूण सांगू इच्छितो की आता जनता ही झोपलेली नाही आहे, जनता ही जागी झालेली आहे. आज मनीषाताई नागली आहे अध्यक्षपदासाठी त्यांना आम्ही निवडून देणार असा संपूर्ण चांदूर बाजार शहराचा आवाज आहे. आणि नगरसेवक सुद्धा सचिन दादा असेल, आमच्या केनकरताई असेल, दि-, अ, कोंडेताई असेल, भुसा, म्हणजे अनेक ज्यांनी खरोखर याच्या आधी काम केलेलं आहे आणि अशा काम करणाऱ्या लोकांनाच आता जनता प्रतिनिधी म्हणून आपला वोट देतील. आणि बटेंगे कटेंगे आता थांबलेलं आहे. आता फक्त समाजकारण आणि लोकांच्या कामासाठीच ही जनता नगराध्यक्षावर आणि नगरसेविका म्हणून नगर परिषदमध्ये प्रहारचा झेंडा लहरणार, हेच आम्ही तुम्हाला आज मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छिते. जय प्रहार!
तर आपण पाहत असाल की चांदूर बाजार शहरामध्ये आपण जर पाहत असाल की आता धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई होणार आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये प्रचाराला कसा वेग येणार आहे हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मी किरण होले, Janvikas न्यूज, चांदूर बाजार.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.